झाडाच्या खोडावर ठोकलेले खिळे काढण्यासाठी निसर्ग मित्रांनी पुढाकार घेतला असून नाचनवेल बसस्टँड परिसरातील झाडांना ठोकलेले खिळे काढण्यात आले.
जशा प्राण्यांना संवेदना असतात तशाच वनस्पतींना सुद्धा संवेदना असतात. त्यांच्या खोडांवर जाहिरातीचे फलक लावताना खिळे ठोकले तर झाडे वाळतील, वेदना होईल असे कृत्य करू नये. आता वृक्ष लागवडीसाठी मोठी जागृती झाली आहे, मात्र काही माणसे या वृक्षांना आपल्या स्वार्थासाठी खिळे ठोकतात. काही काळानंतर या जाहिराती निघून जातात, मात्र त्यासाठी झाडाच्या खोडांना ठोकलेले खिळे तसेच राहून जातात. बेजबाबदार लोकांनी ठोकलेले अशी खिळे काढून घेत झाडांची वेदना दूर करण्याचे काम नाचनवेलच्या निसर्ग मित्र देविदास थोरात यांनी हा उपक्रम हाती घेतला असून त्यांच्यासह काही युवकांनी सुरू केला आहे. उपक्रमाअंतर्गत नाचनवेल बसस्टँड परिसरातील झाडांना ठोकलेले खिळे काढण्यात आले. यानंतर महामार्गावर जिथे खिळे दिसतील ते काढले जातील असे युवा निसर्ग मित्रांना सांगितले आहे. यानंतर कोणीही अशी खिळे ठोकू नये असे आवाहन देखील करण्यात आले. यावेळी भरत थोरात यांचे सहकार्य लाभले आहे. Prakash Maint, M C N news, Pishor, Kannada.
नमस्कार, मी निसर्गमित्र देविदास थोरात आणि आज आपल्यासमोर एक आगळ्यावेगळ्या प झाडाच्या विषयी आपल्याला एक माहिती सांगणार आहेत. तरी मित्रांनो, आज नाचनवेल बस स्थानक येथे हे जवळपास शंभर वर्षापेक्षा जास्त आयुष्य असलेले झाड आहेत आणि या झाडामध्ये अशा प्रकारे हे खिळे आणि वायसर या ठिकाणी या झाडामध्ये लोकांनी टाकलेले होते. तर मी आपण सर्वांना असं विनंती आणि आवाहन करू इच्छितो की कृपया कोणत्याही झाडामध्ये असे बँडिंग वायर, तार किंवा असे खिळे, वायसर, रिबीट या ठिकाणी टाकू नये किंवा जाहिरातीचं असं बोर्ड असेल आपलं ते अशा पद्धतीनं खिळे टोकून या ठिकाणी असे कृत्य करू नये. ज्याप्रमाणे आपल्याला वेदना होतात त्याचप्रमाणे हे वृक्ष आहे, सर्व सजीव सृष्टीसाठी याची गरज आहे आणि आपण झाडं लावू शकत नाही तर किमान या ठिकाणी या झाडं वाळेल असे कृत्य या ठिकाणी करू नये. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण बघू शकतो की अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खिळे वायसर या झाडामध्ये निघलेले आहेत. तरी आपण सर्वांना विनंती करतो की कृपया झाडांचं संगोपन करा, कोणत्याही प्रकारे असे झाडांना इजा होईन असे कृत्य करू नये किंवा पोस्टर या झाडामध्ये लावू नये असं आव्हान विनंती आपल्याला या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय हिंद.